कुस्तीगिराच्या खिशात शंभर रुपयाची नोट आलेली आहे. वसुधा कुस्ती केंद्र यांच्या वतीनं तुझ्या पाठीवरती बाईची छाप आहे. स्वर्गीय शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी प्राध्यापक राममामा नलवडे यांनी या मातीमध्ये एक वेगळा पाळणा घालून दिला.
इधर चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
एकसष्ट किलो गादी विभाग फायनल सुभाष देशमुख आटपाडी यांच्या वतीनं निनादसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेला. एकसष्ट किलो गादी विभाग फायनल लढा. आदित्य जगदाळे वडे रायबाग लाल कस्टम पांडव उर्फा अमोल माने निळा कास्टम रेवण बापू यांच्या वतीनं निनादसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेला. आदित्य जगदाळे लाल कास्टम पांडव उर्फा अमोल माने निळा कास्टम एकसष्ट किलो गादी विभाग फायनल लढा.
माती विभागावरती सत्तावन्न किलो फायनलला सुरुवात होते. वैभव पाटील बोरगाव लालपट्टी आज चला आणि प्रतीक पाटील रेड निळपट्टी.
महाराष्ट्रातला ब्रँडेड माल आहे. या पोराला का बोलवून घेऊन कुस्त्या लावल्या जातात व मैदानी कुस्त्या, तर यांच्याकडे चमत्कार आहे म्हणून जनता नमस्कार घालते. केमीची पगार घेतलेल्या अमोलला आदित्य डोक्यानं कुस्ती करणारा, अगदी शारीरिक बांधा कळकळीत असला तरीही लढण्याची धमक त्या पोराकडा आदित्य जगदाळे वडीरायबागचा. तुझ्या आदित्यसाठी सूचना आलेल्या आहे, वॉर्निंग पडलेल्या जगदाळेसाठी रेडसाठी.
आता फायनलच्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. दोन्ही पैलवानांना एक सूचना आहे, कुस्ती झाल्यानंतर जो दोन्ही विभागाच्या मध्ये जो
हनुमंत यादव सौले यांच्या वतीने निनादसाठी शंभर रुपये.
कॅमेऱ्याकडे टेक्निकलचा टेबल लावलेला आहे तिथं भेटायचा आहे.
विजेता उपविजेता
दोन्ही आखाड्याच्या मध्ये कॅमेऱ्याच्या बाजूला जो टेबल लावलेला आहे टेक्निकलचा, दोन्ही पैलवानांनी तिथे भेटायचा आहे.
विजेता उपविजेता दोघांनी ट्रॅकसूटचं माप देण्यासाठी हा मध्यभागी जिथं टेबल लावलाय आपण तिथे यायचा.
आणि सांगली जिल्हा शहर तालीम संघाच्या वतीनं नुकतेच विजयी झालेले पैलवान त्यांना या ठिकाणी
एक निळा उद्योजक सत्यजित भैया पाटील आणि मनीषा नाना बेटकर यांचे आहे. एक गुणाची कमाई आहे अमोलची.
सर्टिफिकेट आणि मानचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. कुस्तीतील पंकज सुनील पाटील
सत्तावन्न किलो. सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला निनाद बदे.
अल्पडियम सत्तावन्न किलो वजन गटा गादीगट द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल या ठिकाणी सांगली जिल्हा शहर तालीम संघाच्या वतीनं या ठिकाणी प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करण्याचा सोहळा मंचावरती.
उपविजेता द्वितीय क्रमांक पंकज पाटील अल्कोडिया, आपण ही मंचाकडे जायचं.
पंकज पाटील अल्पडियम
स्वर्गीय पहलवान सूरज दादा निकम कुमार युवा महाराष्ट्र केसरी यांच्या स्मरणार्थ चषक देण्यात येतोय.
पंकज पाटील
चषक घेऊन या.
पैलवान पंकज पाटील अल्कुडियम लवकरात लवकर धावत पळत आपण स्टेजवरती यायचं आहे.
पुन्हा दोन गुणाची कमाई आहे अमोलची. लाल शून्य, निळा सहा.
सर्व विजेते आणि उपविजेते पैलवान.
अमोलची गाडी सुसाट चाललेला आहे. विजेता आणि उपविजेता ट्रॅकसूटचं माप देण्यासाठी आपण इथं दोन्ही आखाड्याच्या मध्ये एक टेबल लावलेला आहे, तिथे यायचं आपण.
हॅलो सर, एक मिनिट. सर्व विजेते आणि उपविजेते पैलवान आपणास बक्षीस या ठिकाणी कुस्ती झाल्यानंतर लगेच सर्टिफिकेट आणि ट्रॉफी देण्यात येणार आहे. त्यामुळं कुस्ती झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट स्टेजकडे या. पंकज सुनील पाटील अकलुडियम बक्षीस नेण्यासाठी पटकन स्टेजवर यायचं आहे.
आणि बक्षीस घेतल्यानंतर दोन्ही आखाड्याच्या मध्ये जो टेबल लावलेला आहे तिथे भेटायचा आहे.
पुन्हा एक गुणाची कमाई अमोलची. काय का म्हणा त्या अमोलच्या पुढे आदित्य जगदाळे केवढा दिसतो बघा, पण काय कडवी झुंज देतोय.
फायनलच्या
पंकज पाटील पंकज पाटील
पंकज पाटील आपलं सर्टिफिकेट घेऊन जा.
लाल झिरो, निळा नऊ असा गुणफलक आहे.
पंकज पाटील
अमोल आघाडीवरती आहे, पण अमोल एक गुणी पलवान आहे, सावध पवित्र्यामध्ये खेळतोय. अनेक स्पर्धेचा अनुभव आहे पांडुरंग माने उर्फ अमोलला.
एकसष्ट किलो माती विभाग दिगंबर पाटील माती लाल पट्टीवरून तयार व्हायचा आहे आणि गोविंदराज कोंदरने खरसुंडी निळी पट्टीवरून तयार व्हायचा आहे.
विजेते आणि उपविजेते पैलवान.
चालू कुस्तीनंतर माती आखाड्यावरती
लाल झिरो, निळा नऊ.
पासष्ट किलो आपण तयार व्हायचा आहे. अमर रणदिवे दिघंची लाल पट्टी आणि तेजस पाटील सुरुल निळी पट्टी. फायनलचे सगळे पैलवान वार्मअप करा.
ही स्पर्धा निर्विवाद पार पडावी याच्यासाठी पंचाने अत्यंत सावध पवित्रेमध्ये भूमिका घेतलेली आहे. पंच म्हणून काम करणारे, रेफरी म्हणून काम करणाऱ्या सगळ्यांचं अगदी गोड कौतुक आहे. एकदा पंचासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, सगळ्यांनी जोरदार टाळ्या करा. आपोपर भाव न देता या सगळ्या पंचांनी, मॅट विभागाने, माती विभागातल्या पंचांनी सुंदर काम केलेलं आहे. आणि संपलेला हो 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 विजय घ्या, निकाल घ्या.
अभिजित सराबरोबर आपण इकडं मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये एकसष्ट किलो सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार अमोल उर्फ पांडुरंग माने. एकदा टाळ्या करा त्याच्यासाठी. आदित्य, तुझं इथे ट्रॅक्टरचं माप दे बाळा. प्रताप सही करण्यासाठी विजेता उपविजेता या
सर्टिफिकेट एवढी द्या दोन्ही.
प्रताप एडके यांच्या वतीनं पांडुरंग मानेसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सुनील अप्पा यांच्या वतीनं शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. एकसष्ट किलो विजेता ठरला अनमोल कामगिरी करणारा पांडुरंग उर्फ अमोल माने.
एकसष्ट किलो माती विभागावरती फायनल लागते. एक एक कुस्ती होणार आहे. यानंतर एक माती विभागावरती होईल आणि एक मॅट विभागावरती.
फायनल लढा सर्वांची उत्सुकता ताणलेली आहे.
एका वेळी दोन कुस्ती होणार नाही.
सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार, सांगलीचा झाला वाघ कोण ठरणार?
दिगंबर पाटील आत या, वरती करा दिगंबर, दिगंबर हात वरती करा.
इथं आता फायनल झालं चाललेला आहे. निनाद अमोल यशस्वी झालेला आहे
आणि गोविंदराज मोहन कर्णे,
अमोल बरोबर काय नाव?
एक मिनिट,
आदित्य हनुमान जगदाळे गाव.
उदय खंबाळीचा आपण माती विभागात चला.
आणि आयोजकांच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं तेज दिसायला लागलेलं आहे. युवा उद्योजक पैलवान सत्यजित भैया पाटील, सुशांत शेजोळ यांच्या वतीनं अमोलला एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सुशांत शेजोळ, विशाल शेळके यांच्या वतीनं पांडुरंगसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
युवक नेते मोहन शिंदे कोल्हापूर, आपण कुस्ती लावण्यासाठी आत या. मोहन शिंदे,
स्टेजवर चला दोघं.
कुमार महाराष्ट्र केसरी पैलवान सूरजदादा निकम यांच्या स्मरणार्थ आयोजक पैलवान सत्यजित भैया पाटील, मंथन नाना मेटकरी मित्र परिवार यांच्या वतीने या ठिकाणी जे विजेते आणि उपविजेते पैलवान या ठिकाणी होत आहेत
सूरज निकम
स्टेजवर येते तो
ही कुस्ती
त्यांना मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
ही कुस्ती लावण्यासाठी दर्शन कुमार निकम आपणाला विनंती, आपण माती आखाड्यावरती या.
नागनाथ नगर गावचे सुपुत्र, ग्रामपंचायत सदस्य आणि प्रतियश कलाई उद्योजक दर्शन कुमार शेठ निकम, शेठ विनंती आहे आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
त्याचबरोबर विष्णू माळी वस्ताद आपणाला विनंती, आपण माती विभागावरती चला कुस्ती लावण्यासाठी.
मी विनंती करतोय एकसष्ट किलो वजनी गट
आणि आखाड्यावरती आगमन होत आहे महाराष्ट्र केसरी कैलासवासी सूरज निकम यांचे बंधू भैया निकम, दर्शन कुमार निकम, विष्णुमाळी वसाहत आपण या आखाड्यावरती या.
वडे रायबागचा पैलवान आदित्य जगदाळे.
त्याचबरोबर युवक नेते मोहन शिंदे या मान्यवरांच्या शुभ हस्ते माथी आखाड्यावरती एकसष्ट किलो गटातील फायनलच्या कुस्तीला प्रारंभ होत आहे.
वडे रायबागचा सुपुत्र असलेला कुस्तीगीर आदित्य जगदाळे एकसष्ट किलो वजन गटाच्या गादी गटातील द्वितीय क्रमांक ज्याने मिळवलेला आहे त्याला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
यानंतर जे पैलवान विजेते आणि उपयोजित होतील इथं टेबलला भेटल्याशिवाय कुणी जायचं नाही.
आदित्य जगदाळे.
पहिल्यांदा पंचाच्या टेबलला भेटा, सूचना ऐका, त्यानंतर इथं.